सुमित, चल आता इथून, मला राहायचं नाही इथे. लवकर लवकर चल बरं, आपलं सामान पॅक कर आणि लवकर निघायचं आपल्याला इथून.
परी, काय झालं? काहून म्हटलं अशी बोलून राहिली तू? काय झालं? हा, आणि तिकडे कायचा आवाज येऊन राहिला होता एवढा बाहेर? आई बोले अन दादाई बोले, वहिनी बोले, तूही बोले, काय झालं? काहून एवढा आवाज येत होता? येतच होतो मी तिकडे तर आता.
अरे माहितीये का, मी बोलत होती ना, सासूबाई आणि मी आम्ही दोघे बोलत होतो, तेवढ्यात ते आली ना मोहिनी. मोहिनी आली आणि बोलायला लागली मला उलट सारखं काही बोलायला लागली. तेवढ्यात ना तिला आली चक्कर, पडली ते खाली. ते पडली आता माहितीये का, ते भाऊजी आणि सासूबाई तिला हॉस्पिटलला घेऊन गेले. हं? म्हणून म्हणत आहे मी की आपण पटकन इथून निघून जाऊ आता.
दवाखान्यात? काहून काय झालं वहिनीले असं एव- एकदम चक्कर आली उभ्या उभ्यास आणि पडल्या म्हणतो? अन मग आता घरी कोणीच नाही काय? आई नाही का? आई गेली काय?
नाही, सासूबाई नाही गेल्या, जात होत्या त्या, पण भाऊजी म्हणाले की तू घरीच थांब, म्हणून मग अं, दोघंच गेले ते, गाडी काढली आणि गेले. आणि आपल्याला बघा ना, गाडी पण देत नाही म्हटलं, सासूबाईने पटकन म्हटलं घेऊन जा म्हणे गाडी, हा, आणि त्यात तिला घेऊन जा असं तसं. पहा बरं, हं? किती भेदभाव करतात रे तुझ्या घरातले लोक तुझ्याशी. हा.
मग आता आपल्याला इथून निघून जाणं बरं वाटन काय परी? आता घरी कोणी नाही आहे, आई एकटीच आहे म्हणतो. आणि बरं आता जातो कुठं? जाशील कुठं सांग? मग इथं नोकरी नाही आहे, माझ्याजवळ पैसाही नाही आहे, आणि मग कुठं राहशील, कुठं जाशील? त्याच्या अनस्थ आपण इथं आहे ना सध्या.
मग काय करू मी आता? मी घरातले कामं करणार नाही सुमित, माझ्याकडनं होत नाही घरातले कामं, तुला माहितच आहे. हा, मी निघते माझ्या पप्पाकडे, तू थांब. मा- मला तर माझे पप्पा घरात येत घेतीलच काही जरी झालं तरी. हं? तुझ्या चुका आहे त्या, तुझ्या चुकांमुळे मी का बाहेर राहू आणि मी का सजा भोगू? हं, मी नाही भोगत, तू राहा इथे राहायचं आहे तर. मी तर मस्त जाते, मी जाते माझ्या पप्पाकडे आणि बस राहते. मला काही माझे पप्पा काही हाकलून नाही देणार आहे.
परी, अशी म्हणतात तर सास सोडून जातं काय? बरोबर वाटते काय हे? आतापर्यंत सोबत राहिलो, सारं केलं, तुझ्या चुकाईवर मी कधी माती घालत आलो आणि आता तू मला सोडून जातो म्हणतो काय?
बघ सुमित, तुला माहित आहे मला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे पैसा, आणि पैशाशिवाय माझं काहीच होत नाही, माझा दिवस सुद्धा निघत नाही आणि रात्र पण होत नाही पैशाशिवाय. आणि तू आता असं खाली बसलेला आहे, माझ्याकडनं होत नाही असं. मला तर तुला माहित आहे ना, बाहेर फिरायला पाहिजे, त्याच्यानंतर चांगलं खायला पाहिजे, घरातलं मला आवडत नाही आणि काम तर मी कधी केलेलं नाही. आणि आता तू असं रिकामा असल्यानंतर तुझ्या घरातले मला काम करायला लावतीलच आणि मी एवढे कामं करू शकत नाही. हा, मी सरळ सांगते आता तुला, मी इतक्यादा सांगितलं, आता पण सांगते. आतापर्यंत जशी माझी साईड घेतली तशी साईड घेत राहा आणि अं, तस मला ठेव, नाही तर मग मी निघते. बघ तू, तू तुझं तू बघून घे काय करायचं आहे ते.
वा रे वा परी, मस्त आहे हो तू. हा, पहिले तर भले वचनं दिले होते, कोणत्याही परिस्थितीत मी तुझ्या सोबत राहीन आणि चांगलं राहीन, असं राहीन, तसं राहीन, आणि आता आता झालं काय? निघाली का हवा सारी? हम्म.
ते मला तू काही सांगू नको. मला तुला काय पाहिजे हे तुला माहितच आहे. आतापर्यंत जसे माझे शौक पूर्ण करत आला तसे कर. तुझ्याकडून होत नसेल तर माझे शौक करायला भरपूर लोक आहेत. हं? माझे मित्रमंडळी पण भरपूर आहे म्हटलं माझे शौक पूर्ण करायला, तुला तर माहितच आहे.
बरं तू थांब घरात. आता आता मी निघते. आता मी जात आहे, माझा एक मित्र येत आहे मला घ्यायला, मी पार्टीला जात आहे. हा? आणि तू थांब घरात, आता ते येतीलच. तू बघ बाकीचं काय करायचं आहे ते. काही नाही, मला काही सांगू नको घरातलं, माझ्याकडून एवढं कर्तव्य पूर्ण होत नाही, तुझ्याकडून होत असेल तर कर तू.
परी, परी थांब, थांब ना परी.
तुला काय वाटते की मी ते साडी एवढी मोठी गुंडाळून या घरात फिरू का आणि काम करू का कामवाली सारखी? तुला कामवाली दिसतो का मी? काम काम करायला आणलं का तुम्हाला इथे? तुला माहित आहे ना मला काम येत नाही. हं? आणि आलं तरी मी करणार नाही आहे, माझ्याकडनं होत नाही. आणि तुझी आई काय म्हणाली माहित आहे? ते एसीत राहते ना, एसीचं बिल भरा असं म्हणाली. हं? होते का तुझ्याकडून भरणं? नाही होत ना, तू राहा फॅनमध्ये आणि मी मी निघते. मी तर कुठे पण राहू शकते, मला कोणी ठेवायला तयार आहे, माझे भरपूर मित्र पण आहे. हं? तुझ्यापेक्षा पण चांगले चांगले मित्र आहे माझे, त्यांना सोडलं मी आणि तुझ्या मागे आली. बरं जाऊ दे असो, पण आता मी जाते पार्टीला, मला पार्टीला जायचं, माझ्या एका मैत्रिणीकडे पार्टी आहे. हं? तुला आधीच माहिती आहे मी पार्टीला वगैरे जाते म्हणून, सगळं माहिती आहे तुला, तरी पण तू माझ्याशी लग्न केलं ना, मग मग आता तू तू सांभाळ, नाही तर मग अं, तू बघ तुझं.
बापरे, परी परी काय होय हे? हं? आज तर परीनं तुझं रूपच दाखवून दिलं. तशी तर माहीतच आहे आपल्याला आहे म्हणून ती अशी. हा, माझ्याजवळ भरपूर पैसा होता तर सगळं बरोबर होतं, आता नाही आहे तर आता तर ते मला सोडून जातो म्हणते. हे मित्रही सोबत जे अनोळखी आहे, जे ओळखीची नाही आहे तिच्या. हं?
कोण पाहिजे भाऊ तुम्हाला? हं? अं, पोरं तर घरी नाही आहे बापा आता कोणी.
अ, अ, नाही काकू, ते परी परी पाहिजे होती परी. अ, माझी मैत्रीण आहे ना, ते ते पार्टीला जायचं आहे ना, तिने कॉल करून बोलवून घेतलं होतं मला.
माय बाई, माणसासोबत फिरते का व हे? हं? अजबच चित्र बाय बापा हे तर. का वा कुठं निघाली भरक भरक? हा, हे असे उघडे कपडे घालून अंग दाखवून राहिली सारं लोकले, आणि कुठं चालली म्हटलं? हं? ह्या नवाड्या माणसासोबत काऊन? तो कुठे आहे सुमित, कुठे आहे? हा, नवऱ्यासोबत फिरत असते बाई, हे असे परक्या पुरुषासोबत नाही फिरत.
सासूबाई तुम्हाला काय कळणार आहे याच्यातलं? काहीच कळत नाही, मूर्ख लोक आहात तुम्ही, अडाणी अं, गावरानी, तुम्हाला काय समजणार आहे याच्यातलं? काही समजत नाही म्हटलं. गावंढळ कुठले. मी फिरायला जाते, पार्टीला जाते माझ्या मित्रासोबत, साडी घालून जाऊ का? साडी वेअर करू का एवढी मोठी तुमच्यासारखी, आणि नंतर जाऊ का? साडी वेअर करून कोण जाते पार्टीला? हं? हे एवढेच कपडे घालून जात असतात. हा बाजूला जाऊ द्या मला.
परी किती वेळ आणि कुठे गेली होती? एवढ्या दिवसापासून इथे राहते का तू? का बरं तुझ्या पप्पाच्या बंगल्यात का नाही राहत आहे? मी तिथे गेलो होतो तर अ, तिच्या वॉचमननी सांगितलं की इथे नाही आहे परी, सासरी गेली, म्हणून मग मी इकडे आलो आणि तुम्हाला कॉल केलाच होता तसा. तर चल बस ना आता, उशीर होत आहे ना जायला.
हो चल आता बाकीचं सांगते मी तुला रस्त्याने, आता इथेच नाही सांगणार आहे, लोक पण इकडे टाका मका तोंडाकडे बघते आपल्या.
बेशरम निर्लज्ज, हा कुठची आणली रे बापा हे सुमित? पुरं जिंदगी खराब करून राहिला रे तू ते स्वतःची. काय कामाची गोष्ट आहे बापा? हम्म अशी सून कोणाला नाही भेटो बापा.
परी थांब ना, जाऊ नको ना.
हा लाडाव ना अजून, लाडाव लाडाव त्या डोक्षावर बसली ते.
बाय सुमित, येते मी. हा, उशीर होईल मला अं, यायला. दरवाजा उघडशील ना, मी फोन करेल तुला. आणि माझा फोन जर चार्जिंग नसला ना तर तू वाट पाहशील माझी, झोपू नको लवकर.
एवढं कशाला सांगा लागते का नवऱ्याला? हा, एवढी बंधनात आहेस का तू?
अरे हे थोडी टिपिकल फॅमिली आहे ना, यांना थोडंसं सांगावंच लागते. आपल्यासारख्यांना नाही सांगितलं तरी चालते, त्यांना कळते. या गावंढळांना काहीच कळत नाही. बरं चल तू, आता उशीर होत आहे आपल्याला. पाहिलं वा बेशरमीची हात. हा सुमनबाई, पाय ना आजकालचे पोट्टे पाय, बघितलं का कसे बघतात खेड्यातले लोक? हे गावातले लोक मूर्ख. हा एकसारखे बघतात म्हटलं की त्यांनी कधी मुलगीच नाही बघितली आणि मुलगा नाही बघितला कधी गाडीवर जाताना. हं? बघ ना कसे बघतात. चल बरं आता इथून निघ बरं पटकन, या लोकांना काही मॅनर्स नाहीये.
बघू दे ना परी, तू आहेस तेवढी सुंदर म्हणून तुला कोणी पण बघणार आहे म्हटलं. उगाच मी तुझ्या मागं पुढं फिरत नाही परी.
हो ते तर आहेच म्हणा, आहेच माझ्यात काही वेगळी गोष्ट, म्हणूनच माझ्या मागे सर्व फिरतात.
पण तू जीवनातली सगळ्यात मोठी चूक केली परी, माहित आहे? अं, चांगले मुलं सोडून दिले आणि ते सुमितच्या मागे लागली, अं, खेड्यातल्या गावंडळ कुठच्या मुलाच्या मागे. हं? काय बघितलं तू? फक्त नोकरी आणि नोकरी. आता बघ ना, आता त्याची नोकरी पण गेली, मग आता काय करते? आता चल माझ्या घरी.
अहो पुष्पाबाई, अन आपल्या सरलाबाईची लहान सून ना ते, हा ते लहान पोरगं नाही काय घर जवळ गेलं ते नाही सून लाईनी माहित नाही का तुम्हाला?
काय बोलतो का सुमनबाई, सरलाबाईची सून आहे माय बाई, हे इतकुले इतकुले कपडे घालून आणि परक्या माणसासोबत गाडीवर बसून फिरून राहिली. हा याच्यापेक्षा तर आपल्या सुना चांगल्या आहे व. हं? मोठी नाव ठेवते ते सरलाबाई. आणि पाय ना, माई सून त्याच्यापेक्षा मग लाखपट बरी आहे व. माझ्या पोराला सोडून जात नाही, माझ्यासोबत लाख भांडत असेल पण दुसऱ्या माणसासोबत नाही फिरत बाबा. हे तर अजबच आहे व.
नाही मग त्याच्या दोन सुनाई आहे ना, हं? एक हे अशी निघाली म्हणून काय त्या दोन तशा आहे काय? आता ते मोहिनी भांडण गिंडण करते काही करते पण नवऱ्याला सोडून जातं काय अशी? अन मायच्या घरी गेली तर किती दिवस राहिली? चार दिवस राहिली ना आली पयत. आणि मोठी मोठी तर बिचारी अं, एकदम चांगलीच आहे. मग किती चांगली आहे मोठी सून. हे निघाली बाबा एक अशी, हे बापाच्या लाडानं गेली असेल ना बाया, अति इष्ट आहे बापाच्या घरी. हम्म लहानपणापासून माय काही आहे नाही, मग हे काय करन मग हिट्टे याच्या त्याच्यासोबत. आता ते सवय जाते काय माय लहानपणीची, ते नाही जात म्हणून तर तिनं घर जवळ नेला का नाही. हा इथं राहिली असते तिला असं करायला भेटलं असतं काय, म्हणूनच तिनं घर जवळ नेला. आणि आता माहिती आहे काय, आता दोघंचे दोघं इथंच आहे आणि इथंच असून तो बसला घरात, तो पाहून राहिला हो माय मटर मटर तिले. हम्म चालली हे दुसऱ्यासोबत तर. अन मी पाहूनच राहिली माझ्या घराजवळून, बिचारा पाहून राहिला, सासूही पाहून राहिली. काय बोलन माय अशा माणसाले? हम्म तिले लाजच नाही कोणत्या गोष्टीची, तर काय म्हणून तिले कोणी? जाऊ दे बाय, काय करतं दुसऱ्याच्या घरातल्या करून आपणही.
नाही बापा, पण लयच बेशरमकी झाली नाही, बरं नाही ना, बरं दिसते का हे? आता सुनवाई होय ना ते घरची, तिच्या बापाच्या घरी काही करो, पण इथं इथं बरोबर आहे का हे असं? तिला सवय असत नाही, तिथे अशीच करत असं याच्या समोर. हम्म म्हणते हे काही बोलत नाही ना, नाही तर नवरे असं ऐकते का दुसऱ्या माणसासोबत बोलणं तरी सहन करते का बापा? हा हे तर गाडीवर बसून चालली.
होय थांब सुमित.
काय आई, काय म्हणतो तू आता? जाऊ दे ना मला खोलीत, करू दे ना जरा सारा.
आरामच करत राहशील काय? बायको चालली ना तुझ्या हातातून निघून. हा तिले कधी सुधरवशील मग? सुधरवाचं हेच वय आहे ना बाबू, चालली जाईन ना. पाय ना गेली ना तुझी परी भुरकून उडून. हं आला बापा परिंदा, कुठचा आला ना कुठचा नाही तर, आणि गेली भरून उडून. केली काय तिने जराशी तुझी वाली?
जाऊ दे नाही, पार्टी करायला गेली ते. पार्टी करायची सवयच आहे तिले, तिच्या मायबापाच्या घरूनच आहे. अं, मग आता काय म्हणू मी तिले?
असं मग सारं पहिलेच आहे हे नाही, सारं माहीतच आहे मग तुले. अशीच फिरते मग हे तिकडे नाही, अशीच भन भन फिरत असं रस्ते ना. ते कुत्रे कशी फिरते तशी फिरत असं नाही, म्हणून तर तुला काही असर नाही होऊन राहिला त्या गोष्टीचा. का असर होते पण बोलत नाही. हं तुला वाटत असन का तिकून ते बोलते इकून माय बाप बोलत, बाबू आम्ही बोलत नाही, समजवणाऱ्यामधला आहे. पण तू आमचं म्हणणं असं आहे का तू तुझ्या पद्धतीनं समजव, तुझी बायको इथे, आम्ही कसं समजवा, शेवटी आमची सून आहे ते. हां आमच्या हातानं जर काही झालं आणि ते गेली तर तू आम्हालाच दोष देशील, पण तू तुझ्या जीवनाचा हे तुला पाहा लागत ना, तू विचार नाही करत काय? हं अशी सोडतं काय तिला वाऱ्यावर? ते तर अशी वाऱ्यावरच उडन मग.
आई आता काय सांगू मी तुले? हा आता ह्या गोष्टी मनातल्या मनात ठेवतो, पण आता सांगू शकत नाही ना बोलू शकत नाही. आता पाय, आता माझ्याजवळ पैसे होते की नाही, आता पगार येत होता तोपर्यंत सगळं ठीक होतं. हा तशी तर म्हणा जातेच ते, मी ड्युटीवर चाललो जाऊ तर तिची कोणती मैत्रीण कोणता मित्र आला का ते पार्टीला निघून जाते त्याच्यासोबत, मला विचारे नाही पुसे नाही काहीच नाही. आणि बापानं कधी रोकटोक केली नाही, आणि ह्याच गोष्टीसाठी मग घरी वाद झाला हा तिच्या बापासोबत. मी काही तिले बोललो नाही, तिच्या बापाचं म्हणणं होतं का तुम्ही सुधरवा तिले, मग आता माझ्याकडून काही सुधरवणं झालं नाही, मग आता काय करू? मग म्हटलं चल इथं नाही तर आता तिथं तरी सुधरण म्हणून इथं आणलं तिले दिवाळीले. तेवढ्यातच माझी नोकरी चालली गेली, थोडंसं हे झालं तर माझ्या काही दोष नाही होता तिथं. मग आता काय करू म्हटलं जाऊ दे. तर आता मग आई मग नोकरी वापस येईपर्यंत मी तिला काहीच बोलू शकत नाही सध्या.
अरे राजा तू बोलू शकत नाही, पण काही उचनीच झालं म्हणजे मग काय करशील, कोणाला तोंड दाखवशील? हा तिले ना समज आहे ते, तिले अक्कल नाही आहे थोडीशी, एवढी मोठी वाढली ते लंबीची लंबी, पण तिले घर कायले म्हणते, घरातले लोक कायले म्हणते, परिवार कायले म्हणते, काहीच समजून नाही राहिलाय. तर तुले समजून देणं कर्तव्य आहे बाबू, लक्षात ठेव तू सुमित.
हा बाई पाहतो मी, तू काही जास्त टेन्शन घेऊ नको, हे नेहमीच झालं आहे.
तुले माहित आहे राजा, तुले नेहमीच आहे, तुले सवय झाली त्या गोष्टीची, तू माती टाकतो त्या गोष्टीवर, पण आम्ही कशी टाकाव? मी लपून ठेवन, पण तुझ्या जर बाबाले माहीत झालं, तुझ्या भावाले माहीत झालं तर काय भाव पडन रे? हं? तू काय सारेच्या काही हेच बनतं काय, मोहराच बनतं काय? सारे तुलेच बोलन, तुलेच दोष देईन, तिले तू कोणी नाही देणार बाबू, तुलेच म्हणन कसा नवरा आहे म्हणून, ह्या बायकोनी सांभाळू शकत म्हणून. हा पाय बरं आता बाजूचे लोक पाहून राहिले, किती साजरं वाटून राहिलं ते, परक्या पुरुषासोबत चालली ते फिरायले, चांगलं वाटते का हे? लक्ष दे बा सुमित ह्या गोष्टीवर, लक्ष द्यायची गरज आहे तुला आता, नाही तर मग तुला तुझ्या संसार मोडून बसा लागल. पाय आता काय विचार करतो काय नाही तर. आता बाई काय झालं, काहून असे दोघं जण गोष्टी करून राहिले तुम्ही? परी कुठे गेली? इले कसं सांगू गड्या आता परी कुठे गेली म्हणून. हम्म, खोटं बोलच लागणार आता काही ना काही नाही. अव परी काय ते ती बाहेर गेली जराशी, काही आणायला गेली असं सामान सुमान, तिची मैत्रीण आली होती तर गेली ते.
दादा वहिनीची तब्येत खराब झाली अचानक, त्या सांगितलंही नाही मला जरासं. हा अं, मी मी चालवली असती गाडी.
अं, हे अचानक चक्कर येऊन पडली रे, तर मग म्हटलं चल आता घेऊन जातो गाडीत. अं, मग काय आहे, चालवता येतच होती ना मला, एवढं काही टेन्शन नाही होतं.
काय म्हणे रे मग डॉक्टरनं? काय म्हणे काय म्हणे मोहिनी? काय म्हटलं मग डॉक्टरनं तुला काय सांगितलं?
आई, खुशीची गोष्ट आहे, खुशीची. हं, तू आजी होणार आहे म्हटलं, आणि मी बाबा होणार आहे, आणि सुमित तू काका बनणार आहे म्हटलं आता. हो, आता खुशी येणार आहे आपल्या घरात.
माय बाई, खरंच मला वाटेच रे तरी असं झालं कधी म्हणून तर म्हटलं तुला पटकन दिले दवाखान्यात घेऊन जाय म्हटलं. हं बरं झालं उशीर पाशीर नाही केला. मोहिनी आता जाय आराम कर जराशी, अन तुला काय दूध गीत आणून दे तुम्ही गरम करून मस्त पिऊन घे चांगलं. अन कनी आराम कर ना आता, भरपूर आराम करत जाय आणि भरपूर झोप घेत जाय. आणि ते कारनामे कनी डोक्यातले काढून टाक आता. हा अन ते केस वाढू दे आता. तू काय म्हणते तर आपल्या घरी बाळ येईन लहानसं, ते एवढे एवढे केस मायचे चांगले दिसते काय माय? हा साजरे लंबे लंबे केस होऊ दे जा आता, बरे दिसत नाही ते. अन जाय आता आराम कर जो भरपूर, वैशालीला फोन लावून देतो मी. आणि आपण कनी मस्त संध्याकाळी काही गोडधोड बनवू नाही रे राजेश? आता बाई मी कोणते कारनामे करतो, अं, तेवढं तर चालूच राहते ना, तेवढं तर आपल्या अं, घराघरात चालूच असते, एवढं काय तुम्ही मनावर घेता?
हा बाई, करजो तुला काय करायचं आहे काय नाही तर, आणि वहिनीला बोलावून घेजो. आणि आता आहेच म्हणा परिगिरी कामगिम करायसाठी, आता सध्या मोहिनीला आराम सांगितलाय डॉक्टरनं.
हम्म डॉक्टर काही सांगते रे, डॉक्टरच ऐका लागते काय राजा? जरा जरा काम आपलं हातपाय हलवाच लागते, काम करत राहा लागते, तेव्हाच हातपाय मोकळे राहते. आता अं, जुन्या बाईला एवढ्या लेकरं झाले तर त्याला काही सांगितलं काय डॉक्टरनं? डॉक्टरचं तोंड नाही पाहिलं म्हटलं आम्ही, तरी तुम्ही झाले नाही काय? सुखरूप झाले, चांगले झाले. हम्म जरा जरा ऐकायला लागते, जरा जरा ऐकाय नाही लागत, कधी कधी ऐकायला लागते. डॉक्टरनं म्हटलं थोडे दिवस आराम करा कनी, तर आरामही करा लागते, आपल्याच मनाची शानपणाही नाही करा लागत. जाय बापा मोहिनी कर मग आता आराम कर तू, मग पाहू बाकीचं. हाय वैशाली हे मग करायला. आता पहिले लयच खुशी झाली वाटते. काय खुशी नाही होईन बाबा मला, पहिल्यांदा घरात एवढी मोठी खुशखबरीची गोष्ट भेटली, खुशी तर होईनच. बरं तुम्ही सांगा, तुम्हाला खुशीच झाली ना बा? हं मोहिनीने एवढी मोठी खुशखबरी दिली तर खुशी तर झालीच असेल तुम्हाला. चला मग आपण आता भेटू उद्याच्या व्हिडिओत, तर तोपर्यंत पहा आणि तुम्हाला किती आनंद झाला तर ते पण कमेंटमध्ये सांगा. आता आपण उद्या उद्याच्या कमेंटमध्ये सर्वांचे नावं घेऊ, आपण एक दिवसानंतर नाव घेत असतो, तर उद्या सर्वांचे नावं पण घेऊ आणि तुम्हाला किती खुशी झाली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बा. सबस्क्राईब करायला कंजूशी नका करू तुम्ही. आणि अ, तुम्हीच माझी फॅमिली आहे, तुम्हाला तर माहीत आहे, मला कमेंट खूप आवडते तुमच्या, अशाच कमेंट करत जा आणि व्हिडिओ बघत जा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, मधातून सोडून नका जात जाऊ, एवढी मोहिनीची विनंती आहे तुम्हाला. आणि हाईप देत जा मोहिनीला. चला मग आता कधी भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. आणि तुम्ही मस्त राहा आणि स्वस्त राहा.
अहो बाहेर तेवढं नाही समजत का तुले? मस्त खा आणि स्वस्त राहा असं म्हणा लागते.
हो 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 तसं तसंच ते.